अकराशे पासष्ट रुपये सहासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद नव्वद एक्क्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव रुपये बाराशे रुपये बाराशे एक बारा दोन बाराशे पाच बारा सहा बारा दहा बारा अकरा बारा बारा पंधरा वीस वीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस parah se para parah tis parah sih tis

अकराशे पासष्ट रुपये सहासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये ऐंशी ऐसा। रुपये एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव रुपये बाराशे रुपये बाराशे एक बारा दोन बाराशे पाच बारा सहा बारा दहा बारा अकरा बारा बारा पंधरा वीस वीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस बाराशे तीस बारा तीस बाराशे तीस रुपये फिरता एकास पन्नास ऐंशी हजार बावन एक हजार रुपये नव्याण्णव

चारशे अठरा एक चारशे पच्वीस सवीस सत्ता चार पन्ना चार पन्ना चार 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 छत्तीस बत्तीस बत्तीस, छत्तीस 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 चार एक चालीस चार एक्केचाळीस तीन एका तीन ऐंशी चारशे रुपये चारशे एक चारशे अकरा चारशे बारा पंचवीस सव्वीस पन्नास चार एक्कावन्न पाचशे रुपये पाचशे पाचशे पन्नास पाचशे एक्कावन सहाशे रुपये सहाशे एक सहा पन्नास सहा एक्कावन्न सहा बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न साठ एकसष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद सहा एक्याण्णव सातशे रुपये सातशे एक सातशे पाच सहा सातशे सहा अकशे बारह पंद्रह सोलह बास तीन चेवीस तीन पंच तेन चालीस एक्के अठेच